नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज तुमच्यासाठी एक सुंदर गोष्ट घेऊन आले, ठकास महाठक. तर चला गोष्टीला सुरुवात करूया. एक होतं छोटंसं खेडेगाव. गावातले बहुतेक लोक गरीबच होते. काबाड कष्ट करून जेमतेम दोन वेळची भाकरी त्यांना मिळत असे. त्या गावात दोन चोर राहत होते. लोकांना लुबाडून पोट भरणं हा त्यांचा धंदा. नाना तऱ्हेच्या युक्त्या लढवून ते चोऱ्या माऱ्या करीत आणि दुसऱ्याच्या कष्टाची कमाई लुबाडून नेत. बिचारे गावकरी चोराच्या नावाने तळतळाट करीत त्यांना शिव्याशाप देत, पण त्यांना काय होणार? चोरांचा धंदा मजेत चालला होता, कारण त्या चोरांना अजून कुणी शिरजोर भेटलाच नव्हता. लोकांना वाटे या ठकांना एकदा महाठक भेटल्याशिवाय यांची खोड जिरणार नाही. लोक त्या दिवसाची वाट पाहत होते. गावातल्या फुटकळ चोऱ्या करून एके दिवशी चोर कंटाळले. आधीच गावातले लोक गरीब, त्यांच्याकडे चोरी करून काय मोठं डबोलं मिळणार? तेवढ्या तुटपुंज्या मिळकतीवर चोरांचं भागेना. तेव्हा त्या दोघांनी ठरवलं की शहरात जाऊन आपल्या धंद्याचा जम बसवायचा. शहरातले लोक श्रीमंत, तिथे आपला धंदा झक्कास चालेल. बेत पक्का करून दोन्ही चोरांनी एका भल्या पहाटे गाव सोडले आणि ते शहराकडे निघाले. मजल दरमजल करीत त्यांचा प्रवास चालला होता. वाटेत भेटणाऱ्या प्रवाशांकडून ते शहराची माहिती गोळा करत करत होते. शहरात श्रीमंत लोक कोण आहेत, किती आहेत, कुठे राहतात वगैरे सारी वित्तंबातमी त्यांना मोठ्या कुशलतेने गोळा केली. त्यात एक महत्त्वाची गोष्ट त्यांना कळली, ती म्हणजे शहरात एक म्हातारी राहते. तिच्याकडे खूप पैसा अडका आहे, पण ती म्हातारी महाधूर्त आहे. आपल्या संपत्तीचा कुणालाच थांगपत्ता लागू दिलेला नाही आणि तिला अजून कुणी फसू शकलेलं नाही. चोरांनी विचार केला की शंभर ठिकाणी चोऱ्या करण्यापेक्षा त्या म्हातारीची संपत्ती पळवली तर जन्माची ददात मिटेल. ती असेल ठक, पण आपणही महाठक आहोतच की. बघूया कोण हरतं आणि कोण जिंकतं ते. आणि मग आपसात ठरवल्याप्रमाणे शहरात जातात चोरांनी म्हातारीचं घर शोधून काढलं. घर कसलं, ती बिलंदर म्हातारी एका छोट्याशा झोपडीत राहत होती. त्या झोपडीचा अवतार, म्हातारीची फाटकी तुटकी अंथरूण पांघरूण, विटके कपडे आणि एकूणच सगळी काळा पाहून कुणालाही स्वप्नात वाटलं नसतं की ही म्हातारी खूप श्रीमंत आहे.
पण चोर गोंधळले नाहीत. ते म्हातारीवरचा हा वरवरचा देखावाही हे त्यांनी ओळखलं. आजीबाई, आम्ही प्रवासी आहोत, खूप थकलो आहोत, घोटभर पाणी मिळेल का? त्यांनी काकुळतीने विचारलं. या बाबांनो या, उन्हातानाचे आलात, घटकाभर बसा. नुसतंच पाणी कशाला, घासभर भाकर तुकडा खा, थोडी विश्रांती घ्या, मग पुढे जा, म्हातारी प्रेमाने म्हणाली. चोरांना काय तेच हवं होतं. ते ऐसपैस बसले. गप्पा मारता मारता त्यांचं जेवण झालं. म्हातारी चांगलीच बोलकी होती. तिच्या जिभेवर जणू काही साखरच पेरली होती. कुठल्या गावचे रे बाबा तुम्ही, कुठपर्यंत जाणार? म्हातारीने सगळी चौकशी केली. पोट्या पाण्यासाठी काहीतरी कामधंदा करायला निघालो आहोत आम्ही आजीबाई. म्हटलं शहरात काहीतरी रोजगार मिळेल. चोरांनी पण असेच खोटं खोटं काहीतरी तिला सांगितलं. अरे मग माझ्याच झोपडीत राहा ना, मला सोबत होईल आणि तुमचंही काम होईल, म्हातारीने आग्रह केला. मग काय विचारता, चोरांचं तर चांगलंच फावलं. त्यांनी म्हातारीच्या घरात ऐसपैस पथरी पसरली. दुसऱ्या दिवसापासून ते म्हातारीची मोठ्या मनाभावीपणे सेवा करू लागले. दिवसभर ते म्हातारीला कुठल्याच कामाला हात लावू देत नसत. रात्री झोपताना आळीपाळीने तिचे पाय चेपून देत. एकीकडे ही सेवा चालू असताना दुसरीकडे त्यांचं महत्त्वाचं काम चालू होतं. म्हातारीने पैसा कुठे दडवून ठेवला असावा याचा ते कसून शोध घेत होते. म्हातारी झोपडीत राहत असली तरी तशी बरीच मोठी शेती होती, मळा होता आणि बरीच मायाही तिने गाठीला बांधून ठेवली आहे असा त्यांचा कयास होता. पण तो पैसा म्हातारीने कुठे दडवला याचा त्यांना थांगपत्ता लागेना. रात्री म्हातारी झोपली की त्यांची शोधाशोध चालू व्हायची. हे उरकून बघ, ते उकरून काढ, असं कर, तसं कर, असा त्यांचा उद्योग रात्रभर चालायचा. म्हातारीला चाहूल लागली की ते पुन्हा झोपी गेल्याचं नाटक करायचे. कधी कधी त्यांना वाटे म्हातारी आपल्यावर पाळत तर ठेवीत नाही ना, पण तिला त्यांचा संशय आल्याचं कधी जाणवलं नाही. मात्र ती वारंवार म्हणायची, अलीकडे चोरांचा फार सुळसुळाट झालाय, सावध राहा, असं ती त्यांना चोरांनाच सांगायची. एक दिवस रात्री दोघा चोरांनी म्हातारीची चूल उकरून काढली. चुलीखाली तिने नक्कीच धन पुरलं ठेवलं असणार असं त्यांना वाटत होतं. पण कसलं काय आणि कसलं काय, रात्रभर खणून दणून दम दम निघाला, पण धन काही सापडेना. इतक्यात त्यांना म्हातारीची चाहूल लागली. लगबगीने आपल्या अंथरुणावर जाऊन पडले. म्हातारी उठून त्या ढिगाऱ्याजवळ गेली. सगळा प्रकार लक्षात येताच मोठमोठ्याने रडू लागली, ओरडू लागली. चोर धावतच तिच्याजवळ आले आणि परोपकारांनी म्हातारीची समजूत घातली, पण ती काही ऐकेना. तिच्या आरडाओरडाने लोक तर जमा झाले, उगाच गवगवा व्हायचा याची त्यांना काळजी पडली होती. म्हणून म्हातारी रडतच होती, माझी चूल मेल्याने मोडली, माझी चूल आता मला कोण बनवून देणार.
मला आता झोप नवीन झोपडीसुद्धा बांधावी लागणार. शेवटी त्या दोघांनी तिला झोपडी बांधून देण्याचं आश्वासन दिलं आणि सांगितलं की तू आता झोप, कारण लोकं आले तर ह्यांची पंचायत होईल ना. म्हणून मग ती म्हणाली, अरे आता हे मोडलं, चूल मोडली, झोपडी मोडली. तर मग त्यांनी तिला झोपडीही बांधून दिली. असं आणखी काही दिवस गेले. बोलता बोलता चोरांना सुगावा लागला की म्हातारीने धन शेतात पुरून ठेवलंय. लगेच ते कामाला लागले. म्हातारीचा डोळा चुकवून ते शेत खणायला सुरुवात करायला घेतली. एक जण म्हातारीवर पहारा करायचा, दुसरा शेत खणायचा, असं आळीपाळीने त्यांची खोदाखोदी सुरू होती. बघता बघता सारं शेत खणून झालं, पण कणही सापडला नाही. चोर वैतागले, कपाळाला हात लावून बसले. अशा वेळीस म्हातारी येऊन उभी राहिली आणि शेताचा तो अवतार बघताच मोठमोठ्याने रडू लागली. देवा रे देवा, काय करू, या चोरांनी नुसतं छळवाद मांडलाय, माझ्या म्हातारीचं सारं शेत उकरून काढलं. पण परत म्हातारीला गप करता करता चोरांची पुरेवाट झाली. आणि मग ते करतात काय, चोरीचा मामला आणि हळूहळू बोंबला. शेवटी म्हातारी म्हणाली, बाबानो, अनायसे शेत खणूनच निघाले तर तुम्ही नांगरणी करून टाका शेताची, नाहीतरी आता पेरणीचे दिवस येऊन ठेपले. चोरांनी मुकाट्याने माना डोलवल्यात. करतात काय, धन मिळेपर्यंत त्यांना म्हातारीची खुशामत करणं भाग होतं. नाईलाजानी त्यांनी शेतीची नांगरणी केली. श्रमाची सवय नसल्याने त्यांना चांगलाच पिट्टा पडला. म्हातारीला फुकटचे नोकर मिळाले. एवढं झालं तरी चोर हिंमत हरले नाहीत. म्हातारीच्या धनाचा पत्ता लावायचा जसा त्यांनी निश्चय केला. एव्हाना म्हातारी त्यांच्यावर भलतीच खुश झाली होती. एकदा बोलता बोलता तिने त्या दोघांना विश्वासात घेतलं आणि हे सांगितलं की हे बघा, तुम्ही चांगल्या घरातल्या चांगली मुलं दिसतायत, माझा तुमच्यावर पक्का विश्वास बसलाय, म्हणून आज मी तुम्हाला एक गुप्त गोष्ट सांगणार आहे, पण कोणाला सांगायचं नाही, या कानाचं त्या कानाला कळू नाही द्यायचं. मग मी की नाही बरेच दागदागिने पैसा अडका साठवला आहे. गावात चोरचिलट्यांचा सुळसुळाट तुम्ही पाहताय, म्हणून मी माझं सगळं धन झोपडीमागे जी पडकी विहीर आहे ना तिच्यात दडवून ठेवलंय. धनाची पेटी तळाशी ठेवून वर भरपूर दगडदोंडे काटेकुटके भरलेले आहेत. विहिरी इतकी ओसाड आहे की तिच्यात धन असेल असं चोरांना स्वप्नात सुद्धा वाटणार नाही. तेव्हा तुम्ही ही गोष्ट कुणाला सांगू नका आणि विहिरीवर चांगलाच पहारा ठेवा. म्हातारीचं बोलणं चोर कान टवकारून ऐकत होते. त्यांचा आनंद गगनात मावेना. त्यांच्या इतक्या दिवसाचे कष्ट अचानक फळाला आले. आता मात्र त्यांना म्हातारीच्या झोपडीत क्षणभर देखील राहावेना. विहिरीतलं धन केव्हा एकदा हाती पडते असं त्यांना होऊन गेलं. लगेच एका चांदण्या रात्री त्यांनी मुहूर्त साधला. भत म्हातारी डराडूर झोपलेली पाहून ते दोघं विहिरीवर आले. एक भला मोठा जाडजूड दोरखंड त्यांनी बरोबर आणला. एक चोर दुसऱ्याला म्हणाला, ते पा, तू आत उतर, आतली धनाची पेटी त्या दोरखंडाला बांध आणि जोराचा हिसका दे, म्हणजे मी पेटी वर घेईन, नंतर दोर टाकून तुला बाहेर काढीन. दुसऱ्या चोराने कमरेला दोरखंड बांधला आणि तो विहिरीत उतरला. आत उडी टाकताच कचकन सारे काटेकुटे त्याच्या अंगात शिरले. बिचारा रक्तबंबाळ झाला, पण त्याने हू की चू केलं नाही. कणत कुथत तो काटे बाजूला सारू लागला. पाहतो तर काय, काट्या कुचाने खच्चून दगड भरलेले. ते दगड धोंडे बाजूला करता करता घामाघूम झाला. त्याच्या मनात विचार आला, मी एवढे कष्ट करायचे नि वरच्याने मात्र फुकटच्या फुकट धन मिळवायचं का, म्हणून हे नाही चालू देणार. मला पेटी मिळाली की तिच्यातलं अर्ध धन मी काढून घेणार. वरचा चोर विचार करत होता की आतल्या चोराने एकदा का दोरखंड्याला पेटी बांधली की बाहेर काढून तिच्यासकट पोबारा करायचा. आतला चोर मरू देत आतमध्ये, त्याच्या मूर्खपणाचं बक्षीस त्यालाच मिळालं पाहिजे. बराच वेळ खटाटोप केल्यावर आतल्या चोराच्या हाताला एकदाची ती पेटी लागली. चांगलीच लांबरुंद भली मोठी पेटी होती ती. तिच्यात खच्चून ऐवेच भरला असेल या कल्पनाने चोराच्या तोंडाला पाणी सुटलं. इतका वेळ झालेले श्रम तो विसरून गेला. एवढी संपत्ती मिळाल्यावर आयुष्यभर चिंता नको असं गोड स्वप्न पाहत त्यांनी पेटी उघडली तर बघतो तर काय, सारी पेटी दगड धोंड्यांनी गच्च भरलेली. मग मात्र त्याचे हातपाय गळाले, सारे त्राणच संपले त्याचे. म्हातारी चांगलीच बिलंदर निघाली होती असा राग आला त्याला तिचा. पण तिथे वेळ घालवून चालणार नव्हतं. बाहेर पडणं महत्त्वाचं होतं. दोरखंडाला पेटी बांधून वर पाठवली आणि वरच्या चोराला वस्तुस्थिती कळली तर तो आपल्याला वर काढणार नाही याबद्दल त्याची खात्री होती. आणि त्यात म्हातारीने तिथे येऊन नेहमीप्रमाणे आरडाओरडा केला तर त्याची धडगत नव्हती. आता काय करावं बरं, डोकं खाजून त्यांनी विचार केला. शेवटी त्याला एक युक्ती सुचली. त्याने काय केलं, पेटीतले दगडधोंडे काढून फेकून दिले. पेटीला दोरखंड बांधला आणि स्वतः तो आत जाऊन बसला. इतकं झाल्यावर त्याने दोरखंडाला जोराचा हिसका दिला. वरच्या चोराला वाटच बघत होता. खुणेचा इशारा मिळताच त्याने लगबगीने पेटी बाहेर ओढायला सुरुवात केली. पेटीचं वजन भलतंच होतं. ती वर ओढताच त्याला खूप त्रास होत होता. दोन्ही हात सोलून निघत होते, पण तरी हू की चू न करता तो पेटी ओढत होता. ओढता ओढता गोड मनोराज्य करत होता. पेटी हाताला लागलाच इथून संभायला ठोकायचा, मग सारं धन माझ्या एकट्याचंच होईल, आयुष्यभर बसून राहता येईल. विचार करता करता त्यांनी पेटी बाहेर काढली आणि लगेच तो ती डोक्यावर घेऊन पळत सुटला. म्हातारी झोपडीच्या फटीतून हा सारा प्रकार बघत होती. तिला हे सारं अपेक्षितच होतं. मनातल्या मनात हसत ती गाढ झोपी गेली. इकडे डोक्यावर पेटी घेतलेला चोर पळत होता.
पळत होता. त्याला धाप लागली. पेटीच्या वजनाने मान अवघडली होती. पळून पळून पायात गोळे आले होते. पण आता त्याला कसलीच पर्वा नव्हती. पेटीतला चोर मात्र आरामात डाराडूर झोपला होता. बरंच अंतर कापल्यावर मात्र चोराला पाय उचलेनात. आतापर्यंत चांगली फटफटीत पहाट झाली होती. रस्त्याच्या आतल्या बाजूला एकांतातली जागा पाहून त्यांनी डोक्यावरची पेटी मुकाट्याने खाली उतरवली. पहाटेचा गार वारा होता, त्यामुळे त्याला थोडी हुशारी वाटली. थोडंसं हुश झाल्यावर त्याने मोठ्या उत्सुकतेने पेटी उघडली आणि त्याला धक्काच बसला. त्याचा मित्र चोर दुसरा सावकाशपणे बाहेर पडला. बराच वेळ कुणीच काही बोललं नाही. शेवटी आतला चोर बाहेरच्या पाठीवर थाप मारीत म्हणाला, मित्रा, आता झाली गोली गोष्ट विसरून जा, तिचा विचार सोडून दे. आपण स्वतःला फार चतुर समजत होतो ना, पण ती म्हातारी आपल्यापेक्षा बिलंदर निघाली. तिने आपल्याकडे झोपडी बांधून घेतली, शेत नांगरून घेतलं, पडकी विहीर उपसून घेतली आणि शेवटी दगड विटांनी गच्च भरलेली तुटकी फुटकी पेटी आपल्या हाती दिली. मोठ्या हिमतीने तिने स्वतःचं धन आपल्या तडाख्यातून वाचवलं. आता त्रागा करून काय उपयोग? ढकाला ठकाला कधी ना कधी महाठक भेटतात, हेच तात्पर्य आहे. म्हणून विचार करा की कधीही कोणाला फसवू नका, मेहनत करा, मेहनतीचं फळ हेच नेहमी गोड असतं. जर तुम्हाला माझी ही गोष्ट आवडली असेल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे दोन चॅनल आहेत, Trup at nine eight six आणि Jyot at nine nine six. जर तुम्ही दोन्ही चॅनलवर नसाल तर मात्र जरूर भेट देऊन त्याला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. हे चॅनल माझं फक्त स्टोरी टेलिंग आहे, ह्याच्यामध्ये छान छान गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि माझं दुसरं चॅनल आहे ते एव्हरीथिंग इन वन आहे, त्याच्यामध्ये dancing, cooking, blogging, embroidery, crochet असं सगळं काही आहे. तर मस्त मजेत राहा, आनंदी राहा. बाय.